नमस्कार, मी करण, आपलं सगळ्यांचं माझ्या चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो, मागच्या तीन दिवसांपासून prahar janshakti पक्षाचे प्रमुख Bacchu Kadu शेतकऱ्यांच्या कर्जमुक्तीसाठी नागपुरात आंदोलन करत होते. याला मीडियाने नेहमीप्रमाणेच Devendra Fadnavis आंच्या विरोधात फुगवलं आणि राष्ट्रीय माध्यमांवरही बच्चू कडूंचं नाव शेतकऱ्यांचा नेता म्हणून चर्चेला आलं. पण तो होता तर फुगाच. जास्त फुगवल्यावर त्याचं फुटणं निश्चित होतं आणि तेच काल घडलं. कर्जमुक्ती मिळाल्याशिवाय आंदोलन संपवणार नाही अशी भाषणं करणारे Bacchu Kadu मुंबईत जाऊन Devendra Fadnavis आंच्या हातून लॉलीपॉप घेऊन आलेत आणि हे लॉलीपॉप बच्चू कडूंच्या हातात दिसत असलं तरी ते मीडिया आणि जरांगे पाटलांसाठी जास्त आहे, कारण Bacchu Kadu जे जे करत होते ते सर्व Devendra Fadnavis आंच्या मर्जीनेच होत होतं. बाहेरून पाहताना सामान्य व्यक्तीला वाटत असेल की Bacchu Kadu हे शेतकऱ्यांसाठी लढतायत किंवा भाजपच्या समर्थकाला वाटेल की बच्चू कडूंना शिंदे किंवा पवारांनी बाहेरून पाठिंबा दिला, तर असं अजिबात काही नाही आहे. जरांगे पाटलांना जाळ्यात अडकवण्यासाठी Devendra Fadnavis आंनी बच्चू कडूंची मदत घेतली, कारण Bacchu Kadu हे Devendra Fadnavis आंच्या विश्वासातले नेते आहेत आणि आज कडूंवर राजनैतिक दबावसुद्धा इतका आहे की हे काम करावं लागलं. दोन हजार बावीसला शिवसेनेचे दोन तुकडे करून एकोणचाळीस आमदार घेऊन जेव्हा एकनाथ शिंदे गुवाहाटीला गेले त्यावेळी त्यांच्यावर पाळत ठेवण्यासाठी Devendra Fadnavis आंनी आपल्या पक्षातून नाही तर उद्धव ठाकरेंच्या सरकारमध्ये राज्यमंत्री असलेल्या बच्चू कडूंनाच गुवाहाटीला पाठवलं होतं. आणि हे Fadnavis आंनी स्वतः एका मुलाखतीत कबूल केलं की त्यांनीच बच्चू कडूंना फोन करून सांगितलं होतं की सरकार स्थापन करण्यासाठी तुमची आम्हाला गरज आहे. आणि त्यावेळी कडूंकडेही दुसरा पर्याय नव्हता. त्यांना हे माहिती होतं की उद्धव ठाकरेंची सरकार पडणार आहे आणि महायुतीच्या सरकारमध्ये आपल्याला मंत्रिपद पाहिजे असेल तर त्यांच्या जवळ जाणं गरजेचं होतं. त्या मंत्रिपदाचं वचनही Fadnavis आंनी त्यांना दिलं होतं. सरकार स्थापन झाल्यावर मंत्रिपद नाही पण राज्यस्तरीय दिव्यांग कल्याण समितीच्या अध्यक्षपदी नियुक्त केलं. यासोबतच या समितीच्या अध्यक्षपदाला कॅबिनेट मंत्रिपदाचा दर्जा दिला.
पण दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत भाजपसोबत काही मुद्द्यांवर एकमत नाही झालं आणि स्वतंत्र निवडणूक लढले. पण यात विशेष गोष्ट म्हणजे बच्चू कडूंनी महायुती सोडली असेल पण आघाडीसोबत गेले नाही. त्यामुळेच दोन हजार चारपासून जिंकत आलेल्या अचलपूर विधानसभा क्षेत्रात दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत पराभवाला सामोरं जावं लागलं, कारण मतांची विभागणी झाली आणि bjp चे प्रवीण तायडे विजयी झाले. त्यानंतर लगेच अमरावती सहकारी बँकेतलं अध्यक्षपदही गमवावं लागलं. थोडक्यात बच्चू कडूंचं राजकीय अस्तित्व शून्यावर आलं होतं. त्यालाच वरती आणण्याची एक संधी Devendra Fadnavis आंनी दिली, ज्यातून जरांगे पाटलांनाही सरकारच्या विरोधात गेम खेळण्याच्या अगोदर जाळ्यात फसवण्यासाठी शेतकरी आंदोलनाचं नाटक रचलं गेलं. ते का, कोणासाठी आणि कोणत्या संकटांना समोर ठेवून उभं केलं हे जाणून घ्यायचं असेल तर काही तारखा आणि त्या दिवशी घडलेल्या घटनांचा संदर्भ समजून घेणं अति आवश्यक आहे. त्यावरून तुम्ही डॉट जोडून चित्र स्पष्ट करू शकाल. सव्वीस ऑक्टोबरच्या दिवशी बच्चू कडूंनी नागपुरात पासोडी गावाजवळच्या मैदानावर आंदोलन करण्याची परवानगी नागपूर पोलिसांकडून घेतली. पोलिसांनी फक्त अठ्ठावीस ऑक्टोबर या एका दिवशीच आंदोलन करण्याची परवानगी दिली होती. त्यातही काही अटीशर्ती लावल्या आणि ठरल्याप्रमाणे अठ्ठावीस तारखेला शेतकरी ट्रॅक्टर घेऊन बच्चू कडूंसोबत निघाले. पण ही गर्दी पासोर्डी गावाकडे न जाता वर्धा राष्ट्रीय महामार्गावर स्थिरावली. गर्दीतल्या काही लोकांनी ट्यूब जाळून महामार्ग बंद केला. तिथेच बच्चू कडूंनी छावणी तयार केल्यासारखं घोळका घालत भाषणबाजी सुरू केली आणि इथेच पहिली शंका येते, कारण तुम्ही शेतकऱ्यांचं आंदोलन चालवता, असं तर नाही आहे की सरकार तुमच्यासाठी जी आर तयार करून बसली आहे. तुमच्या मागण्या एका दिवसातच सरकार मान्य करणार आहे. त्यामुळे सामान्यतः आंदोलनकर्ते जास्त दिवसांचं नियोजन आखतात आणि आंदोलन जितकं शांत ठेवता येईल त्यासाठी प्रयत्न करतात, जेणेकरून सरकारला किंवा न्यायपालिकेला त्यांच्यावर आक्षेप घेता येऊ नये. उदाहरणार्थ दिल्लीतलं शेतकऱ्यांचं आंदोलन. पण इथे बच्चू कडूंनी फक्त राष्ट्रीय महामार्गच जाम नाही केलं, तर आपल्या नेहमीच्या स्वभावानुसार अधिकाऱ्यांना शिवीगाळही करत होते. वरून राजू शेट्टी आणि कम्युनिस्ट पक्षातल्या नेत्यांना आंदोलनात सामील करून घेतलं, जे आपल्या भाषणात समाजात अराजकता पसरवण्याची भाषा करत होते.
एका पत्रकाराने आंदोलनातल्या काही कार्यकर्त्यांचे किंवा शेतकरी म्हणा त्यांची मुलाखत घेतली. त्या मुलाखतीदरम्यान तो व्यक्ती म्हणतोय की महाराष्ट्रात नेपाळसारखं झालं पाहिजे. या घटनांना पाहून वाटत होतं की हे सर्व आंदोलन लवकर संपवण्यासाठी पूर्वनियोजित योजनेनुसार केलं जातंय. महामार्ग जाम केल्यामुळे लोकांच्या प्रवासावर बंदी घातल्यासारखी परिस्थिती निर्माण झाली. सोबतच आमच्या मागण्या मान्य नाही केल्या तर एक नोव्हेंबरपासून रेल रोको आंदोलन करणार याची घोषणासुद्धा बच्चू कडूंनी करून टाकली. त्याने हे वक्तव्य देताच यांचे कार्यकर्ते रुळावर जाऊन झोपायला लागले. नागपूर खंडपीठाला यांनी विवश केलं की कोर्टाने सुओमोटो घेऊन आंदोलनावर बंदी घालावी आणि ठरल्याप्रमाणे एकोणतीस ऑक्टोबरला तेच घडलं. खंडपीठाने कारवाई करत संध्याकाळी सहापर्यंत आंदोलनकर्त्यांना महामार्ग खुला करण्याचे आदेश दिले आणि पोलिसांना दुसऱ्या दिवशी सकाळी अकरा वाजता काम पूर्ण केल्याची रिपोर्ट सादर करायला सांगितलं. बच्चू कडूंनी आदेशानुसार महामार्ग मोकळा केला, पण पासोडी गावाजवळच्या मैदानात आंदोलन सुरूच ठेवलं, ज्याने लोकांना वाटावं की शेतकऱ्यांसाठी मी किती लढतोय आणि आंदोलन संपवताना हे सर्व नाटक वाटू नये. सुरुवातीला Bacchu Kadu म्हणत होते की सरकारशी चर्चा करायला मी मुंबईत जाणार नाही, पण बातम्यांनुसार सरकारने चार्टर्ड विमान पाठवल्यावर लगेच काल रात्री Bacchu Kadu मुंबईत पोहोचले आणि मुख्यमंत्र्यांशी चर्चा केली आणि त्या चर्चेत Fadnavis आंना जे हवं होतं ते त्यांनी पूर्ण करून घेतलं. नऊ सदस्यांची समिती तयार करण्यात आली आणि त्यात मुख्यमंत्र्यांचे आर्थिक सल्लागार प्रवीण परदेशीही असतील आणि तीस जून दोन हजार सव्वीस अगोदर सरकार शेतकऱ्यांची कर्जमुक्ती करेल अशी घोषणा करण्यात आली. कर्जमुक्ती केल्याशिवाय आंदोलन संपवणार नाही म्हणणाऱ्यांच्या हातात कर्जमुक्ती न करता Fadnavis आंनी लॉलीपॉप दिलाय. Bacchu Kadu तर सुरुवातीपासून Devendra Fadnavis आंच्याच बाजूला होते. हा लॉलीपॉप जरांगे पाटील आणि त्यांच्या खांद्यावरून सरकारवर निशाणा साधू पाहणाऱ्यांसाठी आहे, कारण ज्या तारखेला बच्चू कडूंनी आंदोलन करण्यासाठी नागपूर पोलिसांकडून परवानगी घेतली ती तारीख जरा आठवा, सव्वीस ऑक्टोबर.
याच्या दोन दिवसांपूर्वीच जरांगे पाटलांनी घोषणा केली होती की शेतकऱ्यांच्या कर्जमुक्तीसाठी राज्यस्तरीय आंदोलन करणार. त्यासाठी दोन नोव्हेंबरच्या दिवशी त्यांनी कार्यकर्त्यांची बैठकही बोलावली होती. त्यानंतर लगेच अठ्ठावीस ऑक्टोबरपासून Bacchu कडूंनी आंदोलन सुरू करणं आणि Devendra Fadnavis आंना तीस जूनपर्यंतचा वेळ देणं हे काही संयोग मात्र नाहीये. हे सर्व घडवून करण्यात आलंय, कारण Devendra Fadnavis आंना पुन्हा एकदा जरांगे पाटलांना वरती येऊ द्यायचं नव्हतं. मुंबईत सर्वांनी पाहिलं, जरांगे पाटलांचा बेस आता फक्त मराठवाड्यापुरताच मर्यादित राहिलाय. आरक्षणाच्या नावावर Fadnavis आंनी मागच्या वेळी त्यांना लॉलीपॉप देऊन पळवलं होतं. पण जर आता शेतकऱ्यांच्या मुद्द्यावर स्वार होऊन जरांगे पाटलांनी आंदोलन उभं केलं तर राज्यात अराजकता पसरेलच, त्यासोबत शेतकऱ्यांचंही न भरून निघणारं नुकसान होईल. अतिवृष्टीमुळे आधीच शेतकरी रस्त्यावर आलाय. त्याच्या खात्यात पैसे पाठवून तात्पुरतं त्याचा खर्च भागवणं सध्या काळाची गरज आहे. कर्जमुक्ती जरी केली तरी तो पैसा बँकांना जाणार आहे. अनेक शेतकऱ्यांनी सावकाराकडून कर्ज घेतलंय, त्याची कर्जमुक्ती होणारच नाही. वरून सरकारकडून आत्ता मिळणारे पैसेही त्याला मिळणार नाही. त्यामुळे बत्तीस हजार कोटींचं पॅकेज काढून पहिल्यांदा शेतकऱ्यांच्या हातात पैसे पोचवण्याची योजना सरकारने आखली आणि इतक्या दिवसांपासून हेच समजावण्याचा प्रयत्न Devendra Fadnavis करतायत. पण या दरम्यान जर जरांगे पाटलांनी आंदोलन सुरू केलं असतं तर सरकारची आत्तापर्यंतची मेहनत पाण्यात बुडाली असती. त्यामुळे आपणच आंदोलन उभं करून त्याला चार दिवसात संपवलं आणि तीस जूनपर्यंत कर्जमुक्तीचा मुद्दा स्थगित करून टाकला. जरांगे पाटलांना नागपूरच्या आंदोलनामुळे दोन नोव्हेंबरची बैठकसुद्धा रद्द करावी लागली. थोडक्यात Devendra Fadnavis आंची योजना ही यशस्वी ठरली आहे. आणि यात सर्वात महत्त्वाची गोष्ट, सरकार कर्जमुक्ती करणारच आहे, यात कोणालाही शंका ठेवायची गरज नाही. पण ती कर्जमुक्ती स्थानिक निवडणुकांच्या आधीच होईल, कारण कर्जमुक्ती केल्याचा फायदा पक्षांना फक्त निवडणुकांआधीच होतो. यात माझे विचार वेगळे आहेत, पण त्याने सत्य परिस्थिती बदलत नाही. असो मित्रांनो, याबद्दलची तुमची मतं तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये अवश्य लिहून कळवू शकता आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. भेटा पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.